सकाळपासून रात्रीपर्यंत घड्याळाच्या काट्यावर चालताना मध्येच थोडं थांबावं. आयुष्य जगणं हातातनं निसटत तर चाललं नाही ना, ते आधी बघावं. बघ विचारून स्वतःला, खरंच जगतोय की चालतोय? क्षणाच्या सावलीत दिवस फक्त ढकलतोय. अशा कित्येक गोष्टी असतील ज्या मन मारून सोडल्या असतील. जा बघ तुझी विशलिस्ट, त्यातल्या इच्छा अजूनही मेल्या नसतील. कधीतरी लिहिलेलं ते जुनं डायरीतलं स्वप्न धुळीत पडलं असेल. धूळ झटकून तर बघ, काय सांगावं अजून तसंच ताजं असेल. उद्या बघू म्हणता म्हणता वेळ निघून जाईल. इच्छा असतील मनात पण देह मात्र विरून जाईल. तेव्हा वाटायला नको आयुष्य नाही ना फसलेलं. म्हणून आत्ताच थोडं थांब, थोडं वळ, जग थोडं स्वतःसाठी जपलेलं. किती छान आहे ना हा लेख, सगळ्या स्त्रियांसाठी लागू होणारा हा असा लेख मला वाटला आणि तो माझ्या वाचनात आलता. तर म्हटलं आपल्या यूट्यूब फॅमिलीच्या छोट्या मोठ्या बहिणींपर्यंत हा लेख पोचला पाहिजे. म्हणजे आपल्या गोष्टीत आनंद काय, स्वतःचे आवडीचे छंद काय आहेत, कमीत कमी हा लेख ऐकून तरी त्या जपायला सुरू करतील. तर असो, गुड मॉर्निंग सगळ्यांना, welcome back to my channel. मी आहे त्रिवेणी. परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज सकाळ सकाळी मस्त असा आमरस चपातीचा बेत आहे. पण आमरस चपाती केली म्हटलं की नुसत्या काय आमरस चपातीवरती हा बेत थांबत नाही. फक्त चपाती आणि आमरस केले असं तर होतच नाही. तर सकाळ सकाळी म्हटलं चला मस्त असा आमरस करून ठेवूया, म्हणजे दुपारच्या जेवणापर्यंत असा छान थंडगार हा आमरस होईल. सुट्टीचे दिवस आहेत आणि सुट्टीच्या दिवसात मुलं घरी असतात, त्यामुळे असे छान छान मेनू, छान छान रेसिपीज जर केल्या ना तर मुलंसुद्धा दिवसभर ते खाण्यासाठी घरी असतात. त्यामुळे आईच्या जीवाला तो एक, प्रत्येक आईच्या जीवाला आनंद असतो. तर असो, इथं बघा मस्त असा आमरस बनवायचा तर प्रत्येकाला माहिती आहे, आमरस बनवून घेतला आणि आमरसमध्ये चिमूटभर मीठ टाकून घेतलं. तुम्ही नक्की ही ट्रिक आहे ना वापरून बघा, अगदी चिमूटभर मीठ टाकायचं, आमरसाची टेस्ट आहे ना खूप मस्त वाढते. आणि तुम्ही वापरत नसाल तर नक्की वापरा. आणि कसा वाटला आमरस चिमूटभर मीठ टाकल्यानंतर हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. आमरस बनवून ठेवला आणि आत्ता जे दाखवलं तो ना तुम्हाला ते पनीर आहे. तर आत्ताच दिदो आणि आहो दोघं जाऊन ना मंडई घेऊन आलेत आणि मंडई आणताना तिचं पिझ्झा करायचं चालू आहे, त्याच्यासाठी तिनं पनीर वगैरे आणून ठेवले. आज तर काही पिझ्झा बनणार नाही कारण आमरस आहे आणि आमरस असल्यानंतर पनीर बनवलं तर कोण खाणार नाही हे मला माहिती आहे. म्हणजे प्रत्येकाच्या घरात माहीत असतं बघा आपल्याला की आवडी कशा असतात, की एखादी भाजी केली तर दुसरी भाजी केली तर त्या भाजीकडे कोणी बघत नाही, जी आवडती तीच भाजी खाल्ली जाते. म्हणून मी आज आमरस आणि काय काय बनवलं हे पुढे ब्लॉगमध्ये जाऊन समजेलच तुम्हाला, परंतु पनीर कसं स्टोअर करायचं हे तुम्हाला सांगते जास्त दिवस टिकण्यासाठी. पनीर आणल्यानंतर मी पनीर स्वच्छ धुवून घेतलं आणि हा एअरटाईट कंटेनर आहे ना त्याच्यामध्ये ते पनीर ठेवलं आणि त्याच्यामध्ये पाणी ओतून घेतलंय, जितकं की पाणी म्हणजे पनीर आहे ना बुडेल इतकं. तर तुम्हाला जर अचानक तुम्हाला कुठं जायचं असेल, घरात पनीर असेल आणि खराब होईल असं वाटत असेल ना, तर तुम्ही ही ट्रिक वापरू शकता. पाण्यात बुडवून पनीर ठेवायचं आणि हा बॉक्स तुम्ही आईस बॉक्समध्ये ठेवला चालतोय किंवा साध्या फ्रीजरला जरी ठेवलं तरी पण आरामात चार ते पाच दिवस पनीर मस्त असं राहतं. पनीर फ्रीजमध्ये ठेवून घेतलं आणि त्यानंतर आज आमरसबरोबर मस्त अशी मोडाच्या मटकीची भाजी खाणार आहे. कारण आपण गोड एक आयटम चपाती खाऊ शकतो, पण पुरुष मंडळींना एकतरी तिखट भाजी हवीच असते. त्यामुळे इथं साधी छान अशी मोडाची मटकी बनवते. घरात स्वयंपाक बनवणाऱ्या प्रत्येक स्त्रीला आपल्या घरातल्या सगळ्या माणसांचं पोट भरेल असा स्वयंपाक लक्ष देऊन करावा लागतो, तसंच करते मी.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. सकाळपासूनचा vlog तर तुम्ही बघितला असेल. आत्ता वाजलेत किती, सव्वा नऊ वाजलेत का पावणे नऊ? सव्वा नऊ सव्वा नऊ वाजलेत. आणि भाजी दाखवत होते तुम्हाला मटकीची, पण एवढं ऊन येतंय चेहऱ्यावरती, ती काय गॅसवरची भाजी शिजवताना तुम्हाला दिसेना, त्यामुळे मग ती काय आपली साधी सोपी रेसिपी टाकली होती. आमरस बनवलेला तर तुम्ही बघितलं असेल. म्हटलं आता आमरस बनवलाय म्हणजे गोड एखादी गोष्ट आपण बनवली तर त्याच्यासोबत एखादी तिखट भाजी असेल ना तर छान वाटतं. आणि जे व्हिडिओत तुम्हाला कृष्णासाठी सकाळी बेसन पोळ्या बनवून दिला ना, त्याचं जे पीठ शिल्लक आहे त्याच्याच म्हटलं थोडासा आणखीन कांदा ॲड करून भजी करावीत. तोपर्यंत इकडं दिदो आणि आहो जाऊन मंडई घेऊन आलेत. आता ती मंडई काढायची सगळी, मग बघू आता तिचं चालू आहे तोपर्यंत नीट कराय. मस्त असं बेडशीट टाकले आणि बसली नीट कराय. काय कोथिंबीर नीट करते काय?
हा कोथिंबीर सुकल ना.
हा, आणि चिंगी चिंगी सुद्धा कोपऱ्यात बसली बघा तिथं. चिंगी सगळ्यात जास्त, दीदीपेक्षा चिंगी जास्त काम करती, कामाची चिंगी आमची. आणि इथं कणिक पण मळली, आता भिजती तोपर्यंत बघू तिला थोडंसं भाज्या नीट करू लागती. आणि आज जरा जास्तीच पसारा झालाय, पण असू द्या एका दिवशी चालतं. गहू थोडे उन्हात घालायचेत. हे बघा होतं पसारा, माझा पण भरपूर पसारा होतो. आता आवरत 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 जायचं सगळं, एवढं भाज्या करायच्या सगळं करायचं म्हणलं की थोडं थोडं निघत राहतं, डबे निघतात लसूण वगैरे याचे.
अगं बघ ना.
तर आवरते. बघा काय मस्त झाली आपली मटकीची भाजी. आणि तुम्हाला खरं सांगू का, वास तर इतका खतरनाक सुटलाय या मटकीच्या भाजीचा, खूप मस्त असा वा वास सुटलाय ह्याचा. लसूण देशी घालायचा आणि तेलात चांगला खमंग तळायचा मटकीची भाजी बनवताना, म्हणजे खूप मस्त होती. ही काळ्या तिखटातली मटकीची भाजी केली आहे, खूप मस्त वास तर एकदम मस्त सुटलाय. आणि मीठ थोडंसं नॉर्मल नेहमीपेक्षा जास्त टाकायचं, म्हणजे टेस्टला मस्त होती. अगदी साध्या पद्धतीने केली आहे.
तुम्ही बघितलंच आता निम्मा अर्धा स्वयंपाक करून झालाय, पण म्हटलं सगळा स्वयंपाक होईपर्यंत या भाज्या ज्या आहेत त्या सगळ्या मान टाकतील म्हणजे सुकून जातील, म्हणून म्हटलं चला अगोदर ज्या पालेभाज्या आणल्यात ना त्या नीट करून घ्याव्या. आणि अनायासे कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बोलले होते की भाज्या चांगल्या भेटत नाहीत, आणि आज ज्यावेळेस आहो आणि दिदो मंडई आणाय गेले त्यावेळेस भाज्या खूप छान भेटल्या. तर त्यांनी इथं तांदूळसा आणि शेपूची भाजी आणली होती. शेपूची भाजी तर अगदी खूप हिरवीगार होती आणि आमच्या सगळ्यांना आवडती सुद्धा ती आहोंना सोडून. तर इथं म्हटलं चला पटकन नीट करावं, ताज्या आहेत तोपर्यंत व्यवस्थित नीट होतात, एकदा जर त्या सुकल्या तर व्यवस्थित नीट केल्या जात नाहीत.
इथं आता आमच्या मायालिकीच्या गप्पा अशा चालू होत्या की काल रात्री कृष्णाला चिंगीनं खूप त्रास दिला. चिंगी म्हणजे आमची मांजर. इतक्या खोड्या केल्या तिनं. म्हणजे बघा असं असतं ना की दोन आईला एका दोन लेकरं असली तर एक खूप मेच्युअर असतं आणि एक खूप अल्लड असतं. तसंच कृष्णा काहीशी थोडीशी बालिश अल्लड आहे ती. तिचं लहानपण पण काही आणखीन संपत नाही. तसंच घरात तिचं काहीसं चालू असतं, सारखा अल्लडपणा, आम्हाला खोड्या कर, कुठं काय कर, आमचं काय ऐकायचं नाही, कुठल्या गोष्टी, असं बालपण चालू असतं थोडंसं सहजासहजी सांगितलं आणि ती काही करत नाही. मग आम्ही असं म्हणतो की ती आमचा बदला तुझ्याकडून घेते, की आम्हाला तू त्रास देते म्हणून ती तुला त्रास देते. ज्यावेळेस चिंगी कृष्णाला त्रास देत होती ना तेव्हा दिदू झोपलेली होती, त्यामुळं कृष्णाला ज्या काही खोड्या चिंगीनं रात्री केल्या होत्या मी त्या सगळ्या डोळ्यांनी बघितल्या होत्या. त्यामुळे मला इथं दिदूला रात्रीची स्टोरी सांगत असताना सुद्धा इतकं हसायला येत होतं तिला सांगताना. आमचा इथं असा विषय चालू होता, आम्ही जर तिला एवढा त्रास दिला असताना तर तिनं आम्हाला सुट्टी दिली नसती, पण तिला मांजर खूप आवडतं, त्यामुळं ती तिचा एवढा जास्त त्रास कृष्णा सहन करते. तर तेच बघून इथं आम्ही हसत होतो, अक्षरशः खूप हसलो. व्हिडिओ थोडाच घेतलाय मी इथं. असो तुमच्याशी माझ्या फॅमिलीतल्या छोट्या मोठ्या गप्पा गोष्टी शेअर करत करत मस्त अशा भाज्या नीट करून घेते. आणि बघा भाजी तुम्हाला म्हटलं जवळूनच दाखवावी की किती कोवळी लुसलुशीत अशी ही तांदूळशाची ही भाजी मिळाली. घेते मग मस्त अशा या सगळ्या भाज्या नीट करून आणि नंतर भेटते तुम्हाला.
आता आमरस केलाय म्हटल्यानंतर कुरडई पापड तर पाहिजेच, म्हणून मग तळले. छोटाच डब्बा आहे बरं का, एक किती जण तुम्ही म्हणाल केवढं तळले हे. आणि असं झाकण लावून ठेवते. मटकीची भाजी काढून ठेवली इथं आत्ताच. चपात्या बनवून झालेत आणि भजी पण बनवलेत. तर ह्या भाजीवरती झाकते अगोदर. आणि आता हा एवढा सगळा किचन ओटा, भांडी, हा सगळा पसारा पडलाय तो आवरून घेते.
स्वयंपाक आवरला म्हणजे सगळं झालं असं होत नाही. तिथून पुढचं खरं तर काम जास्त एनर्जी खर्च करणारं असतं, ते म्हणजे किचन ओटा क्लीन करणं. खरं तर मी चपात्या बनवत असताना ना इथं ताटाखाली एक मोठा रुमाल टाकत असते, परंतु आज आळस केला तर तुम्ही बघितलं असेल की किती पीठ चपात्या लाटत असताना साईडला पडलं होतं. पण कधी कधी होतं असं, कंटाळा करतो पण आपल्याला काम वाढतं. तर किचन ओटा क्लीन करत असताना ना एक ट्रिक सांगते तुम्हाला. जो टॉवेल आपण किचन ओटा पुसण्यासाठी वापरतो ना त्या टॉवेलवरती जो काही आपला भांड्याचा साबण असेल ना तो थोडा घेऊन फेस करायचा आणि तो किचन ओट्यावरती सगळीकडे गॅसवरती वगैरे फिरवून घ्यायचा. यामुळे काय होतं, फोडणी टाकताना वगैरे जे काही छोटे छोटे टिपके वगैरे आपल्या किचन ओट्यावरती, गॅसवरती, किचनच्या म्हणजे गॅसच्या जे आपले बटन्स असतात त्याच्यावरती तेलकट झालेलं असतं ना ते खूप इझिली निघतं. मी बऱ्याच जणांचं असं बघितलं आहे की गॅस क्लीन असतो, किचन ओटा क्लीन असतो, पण जे गॅसची बटन्स असतात ना ते पिठाने अक्षरशः भरून गेलेली असतात. तर तुम्ही ही ट्रिक वापरा की ते कापड आहे ना त्याच्यातच साबणाचा थोडासा फेस करायचा आणि सुरुवातीला त्या फेस करूनच हा सगळा किचन ओटा आणि गॅसची बटन्स आहेत ना क्लीन करून घ्यायची. म्हणजे आपल्या गॅसची बटन आहेत ना ते बिलकुल चिकट किंवा पीठ चिकटलेली होत नाहीत. आणि एकदा जर त्या गॅसच्या बटनांवरती न पुसता असाच थोडा थोडा तर साचत गेला ना तर तो एकतर व्यवस्थित निघत नाही आणि चाकूनी किंवा एखाद्या शार्प गोष्टीनं म्हणजे खरडून काढण्याव्यतिरिक्त आपल्याकडे पर्याय उरत नाही. आणि खरडून काढल्यानंतर त्या बटनावरती किंवा गॅसवरती बऱ्याचशा स्क्रॅचेस येतात. असं जर होऊ नये वाटत असेल तर ही ट्रिक नक्की वापरा.
झाला बघा, अगोदर दाखवला तसा किचन ओटा कसा होता आणि आत्ता सगळं क्लीन करून ते भजी तळलेले तेल शिल्लक राहिलं होतं ते ठेवले. आणि हा बघा सगळा चकाचक असा जे नॅपकिन आपण हे घेतो ना त्या नॅपकिननं जर तुम्ही थोडं साबणाचा फेस करून पुसला ना एकदम चकाचक निघतो, कुठल्याही प्रकारचा तेलकट वगैरे राहत नाही किचन ओटा. आणि आता राहिलेत ही भांडी, तर भांडी आहेत दिदोकड, ती म्हटली की मी क्लीन करते. एवढं सगळं करता करता अकरा वाजले, लाईट पण गेलेली दिसते. काम व्हायला आणि आता बसावं म्हटलं तर लाईट गेली आहे, कधी येईल काय माहिती नाही. तर आता बसते का अर्धाभर तास आणि नंतर काय करायचं की जे गहू आणलेत ते आणखीन सोडून बघितले नाहीत की कशी आहेत काय आहेत. मग धान्याचं कोठार पण घासायचा विचार आहे आणि घासून म्हटलं आता थोडे थोडे वाळवून भरून टाकावे. आणलेत तसे इथं हॉलमध्ये ठेवलेले तसेच आहेत. तर म्हटलं वरची तरी गोणी कमीत कमी आज चाळून नीट करावी आणि पेटीत थोडे थोडे नेऊन वरती भरावेत असा विचार चालू आहे. घरात घरात सकाळी सहा वाजल्यापासून, सहा नाही तसं पावणे सहाचापासून अलाराम होता कृष्णा कोचिंगला गेल्यामुळं कंटाळा आलता. तर म्हटलं चला तो मला पण बागेचा थोडा फेरफटका दाखवावा आणि आपण पण बघावं. जास्वंद छाटली होती पांढऱ्या माव्यामुळं, आता फिरून त्याला फुलं यायला लागलेत आणि कळ्या पण यायला लागलेत. आणि इथं मोगरा पण मस्त असा बहरला आहे बघा, ही पांढरी पांढरी दिसते ती सगळी फुलं आहेत मोगऱ्याची. गजरा करावं म्हटलं होतं पण काही झालं नाही. त्याचबरोबर हा तगरचा कहर तर बघा काय बहरला आहे आज, देवाला ती सगळी त्याचीच फुलं वाहिलेत. आणि हँगिंग थोडी थोडी उन्हाने आपली आता सुकले, त्याला बघू पाच वाजता मी पाणी देईन त्याला. हे टँगल हार्टचं तर बघा कुठून कुठंपर्यंत आले, हे अक्षरशः खूप लांबपर्यंत आले. कटिंग करावं की काय करावं हे असं सुचत नाही आहे. खूप मस्त आहे हे. आणि इथं सावलीला अडकवल्यापासून ना थोडा चेंज झाला ह्याचा कलर. हे बघा सावलीला अडकवलं ना, उन्हात होतं ना तिथं हँगिंगला, तिथं उन्हात होतं ना तेव्हा खूप असं कलर एकदम त्याचा पिवळी पिकलेली पानं कशी असतात ना तसा झालता. ही अडकवल्यापासून ह्याची पानं परत ग्रीन झालेत. आणि हे पण सगळं सुकलंय. ऊन बघा तुम्ही इथून आपला फायबरचा हे तरी पण ऊन लागतंच आहे त्याला, आता काही करू शकत नाही, कधी एकदाचा पावसाळा चालू होते असं झालंय. आणि ही पडलेली जास्वंद परत एक पडली होती बघा, विटकर लावली, उभा केली आणि त्याचे थोडे दोन्ही शेंडे कट केले. आणि इकडं ही बाजरी उन्हात घालून ठेवली, आज म्हणलं ती पण चाळावी. आत वाटतं की काय काम आहे, पण अक्षरशः इतकं काम पुरतं आणि काम दिसत नाही खरं तर. आणि ते असं होतं की नाही, दोन जी बीचा रिचार्ज असेल आपल्या मोबाईलला आणि एक अर्धा एक तास आपण सतत चालवलं नेट की नेट संपून जातं. मला वाटतं तसंच सगळ्या बायकांचं होऊन जातं की जी काही एनर्जी असती ना झोपून उठल्यानंतर ती जवळजवळ अकरा वाजेपर्यंत पुरेपूर तिचा वापर किचनमध्ये त्या एनर्जीचा होऊन जातो आणि परत नुसती अशी चक्र फिरायला जाते. जशी नेट फिरल्यानंतर, नेट संपल्यानंतर चक्र फिरतेत ना, तसं होतं माझ्या बाबतीत. पण मला वाटतं सगळ्याच्याच बाबतीत असं होत असणार लेडीजच्या बाबतीत की एवढं एनर्जेटिक दिवसभर राहणं शक्य होत नाही. म्हणजे हळूहळू जसं जशा जबाबदाऱ्या वाढतील किंवा कामं वाढतील तसं. कारण किचनमधलं अकराला जरी काम झालं नऊ सव्वा नऊपर्यंत तरी आज थोडंसं एक्स्ट्रा स्वयंपाक असल्यामुळं मला वेळ गेला. रोज माझं सव्वा दहापर्यंत किचन ओट्यापर्यंत क्लीन होतं, कधी कधी सव्वा नऊपर्यंत पण सगळं माझं काम होऊन जातं, परंतु कधी कधी लेट होतं जास्तीचा स्वयंपाक असेल तर. मग त्यावेळेस मग आता दिवसभर आणखीन जी पेंडिंगची कामं असते, दळण करणे असू द्या, शेंगादाणे भाजणे असू द्या, जिरे धने पूड करणे असू द्या, अशी बरीच असंख्य एक्स्ट्राची कामं असतात. कपडे भांडी ती आणा, घडी घाला. आता ज्या लेडीज आहेत त्यांना माहितीच आहे दिवसभर किती कामं असतात त्या. चला, हा ना संपणारा विषय आहे, जोपर्यंत आयुष्य आहे तोपर्यंत हे करतच राहावं लागणार आहे आपल्याला. तर आता बसते एक अर्धा तास आणि
नंतर भेटू छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.